हाय सर्वांना नमस्कार, कसे आहेत सर्वजण? तर बघा आताच माझी घरातली कामं आवरायला चालू आहेत, आणखीन झाली नाहीत आवरायला. आणि त्यात आज गॅस संपला होता आणि ह्यांना जायचं होतं कामावर, त्यामुळे आज चुलीवर स्वयंपाक केला, त्यामुळे थोडासा उशीर झाला आवरायला. तर आता घरातलं आवरून घ्यायचं आहे मला, भांडी आज घासून घ्यायची ती. बघा वारं जास्त सुटते संध्याकाळचं, त्यामुळे सगळे अशी इकडं बघा पत्र्याचे असे सांद आहेत ना, ह्याच्यातून सगळ्यांना अशी धूळ येते घरात. भांडी लयच खराब झाली ती, त्यामुळे आता मला भांडी घासून घ्यायची ती आणि नंतर झाडून झटकून घ्यायचे. थोडेसे असं जाळ्याही पण झालेत बघा.
मग पाणी.
यशने पाणी दिलं प्यायसाठी, गार पाणी बाहेर आणले डेऱ्यातून पाणी दिले. तर जाळ्याही पण झाडून घ्यायचे ते मला. ह्यांनी गेलेत आता कामावर गेले, सकाळी आठ वाजताच गेलेत. आणि आता माझं चालू आहे घरातलंही पसारा, आणखी मी काहीच आवरलं नाही, तर तसाच ठेवला आहे बघा. का तर मला हे सगळं आता हे काढायचं, सगळं आवरून घ्यायचं आहे धुवून, त्यामुळं नाही का लय धूळ बसते, लय वारं सुटते संध्याकाळचं, त्यामुळे पूर्ण खराब झालेत बघा, अशी धूळ झालेत. म्हणून आता हे पूर्ण सगळं घासून घ्यायचं आहे मला, आवरून घ्यायचं आहे. चला आता आपण बघू बरं का याचं स्वराचं नेमकं काय चालू आहे. आवाज येतोय, गोंधळ येतोय त्यांचा ऐकायला. चला काय करताय दोघं जण?
आंघोळ.
कशी
अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय,
खरं चाललंय का अंगात स्वरा? मग कुठलं गाणं म्हणत होती? लय छान म्हणत होती गाणं, मला आवाज येत होता तिकडं.
अंगात आलंय, अंगात आलंय, अंगात आलंय.
होय स्वरा, कुठलं गाणं म्हणत होते मग? लय छान म्हणत होते तू.
गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी आज.
अरे वा वा वा, कुणाला सांगतीये? कुठल्या दादाला सांगते वहिनी आणायला? होय, अरे वा वा वा, छान छान. बघा स्वरा किती छान गाणं म्हणले बघा. झाले का आंघोळ?
माझ्या
चालू आहे का आंघोळच?
अंघोळ चालू.
बघा किती मस्ती करते ती. पाणी चालू केलंय तर पाणी खेळत बसलेत दोघ जण.
अंगात आलंय, अंगात आलंय.